नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांसाठी राज्य शासनाच्या माध्यमातून एक नवीन योजना आणण्यात आलेली आहे आणि याच योजनेला 29 एप्रिल 2025 रोजी चौंडी येथे झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मंजुरी देखील देण्यात आलेली आहे. मित्रांनो, राज्यामध्ये प्रथम येणाऱ्या प्रथम प्राधान्य अर्थात मागेल त्याला योजना या तत्वावरती शेतकऱ्यांना कृषीविषयक पायाभूत सुविधांची निर्मिती करण्यासाठी, पायाभूत सुविधांची उपलब्धता करून देण्यासाठी या योजनेची सुरुवात ही करण्यात येणार आहे. प्रत्येक वर्षी 5,000 कोटी रुपयांचा निधी अशा पुढील 5 वर्षांमध्ये 25,000 कोटी रुपयांच्या तरतुदीसह ही योजना राज्यभर राबवण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, पायाभूत सुविधांची निर्मिती अतिशय आवश्यक अशी बाब आहे. कृषी यांत्रिकीकरण असेल, यांत्रिकीकरणाच्या असणाऱ्या सुविधा असतील, एकात्मिक फल उत्पादनाच्या अंतर्गत विविध प्रकारचे अवजारं असतील किंवा त्याच्यासाठी असणाऱ्या पायाभूत सुविधा असतील किंवा शेतकऱ्यांच्या मालाची साठवणूक असेल, नाशिवंत मालाची साठवणूक असेल, त्याच्यासाठी लागणारी शेतीगृह असतील किंवा कांदा चाळी असतील, शेततळी असतील किंवा इतर पायाभूत सुविधा असतील, अशा पायाभूत सुविधांची जर निर्मिती शेतकऱ्यांना झाली तर शेतकऱ्यांना एक मोठा दिलासा याच्या माध्यमातून मिळू शकतो. शेतीला असणारे रस्ते असतील किंवा इतर शेतापर्यंत जाण्याचे मार्ग असतील किंवा त्यांना आवश्यक असणारे कंबाईन हार्वेस्टर असतील, इतर वेगवेगळे हार्वेस्टर असतील, पेरणी यंत्र असतील, अशी जर अवजारे, अशी जर यंत्रे किंवा अशा जर पायाभूत सुविधा शेतकऱ्यांना मिळाल्या तर नक्कीच शेतकऱ्यांमध्ये उन्नती होऊ शकते. आणि याच पार्श्वभूमीवरती केंद्र शासनाच्या राबवल्या जाणाऱ्या योजनेच्या धर्तीवर आता राज्य शासनाच्या माध्यमातून देखील या पायाभूत सुविधांच्या निर्मितीसाठी हा फंड, हा निधी वापरला जाणार आहे. मित्रांनो, याच्याचसाठी राज्यामध्ये योजना राबवायला या 29 एप्रिल 2025च्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मंजुरी ही देण्यात आलेली आहे. मित्रांनो, एकंदरीत आपण पाहिलेलं आहे की लॉटरी पद्धती बंद झाली, मागेल त्याला योजना सुरू होणार अशा प्रकारे यापूर्वीच घोषणा करण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने पोर्टलवरती दुरुस्तीचं काम सुरू आहे. जुने असलेले अर्ज, लाखो अर्ज पडलेले आहेत. या अर्जांना देखील लाभ द्यायचा आहे आणि अशा सर्व परिस्थितीमध्ये केंद्र शासनाच्या विविध योजना, राज्य शासनाच्या विविध योजना यांना देखील आता आपण जर पाहिलं तर जे काही राबवण्यासाठी प्रशासकीय मान्यता देण्यात आलेली आहे मित्रांनो, योजना मोठी आहे. 5,000 कोटी रुपयांच्या निधीची याच्यासाठी गरज आहे, तरतूद होणं आवश्यक आहे. अशा प्रकारची तरतूद अद्याप झालेली नाही आणि या योजनेसाठी असणारी निधीची तरतूद ही येत्या पावसाळी अधिवेशनामध्ये केली जाणार आहे. तोपर्यंत राज्यामध्ये ज्या काही इतर केंद्र शासनाच्या आणि राज्य शासनाच्या योजना राबवल्या जात आहेत त्याच्यामध्ये जो उपलब्ध निधी असेल त्या निधीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना लाभ हा दिला जाणार आहे. आणि येत्या 2 ते 3 महिन्याच्या कालावधीनंतर राज्य शासनाच्या माध्यमातून या योजनेसाठी स्वतंत्र निधी उपलब्ध करून शेतकऱ्यांना मागेल त्याला योजनेच्या अंतर्गत लाभ देण्याची सुरुवात केली जाणार आहे. मित्रांनो, याच्या संदर्भातील एक GR निर्गमित केला जाईल. याच्या संदर्भातील लवकरच मार्गदर्शक सूचना निर्गमित केल्या जातील. कोणकोणते लाभ दिले जाणार आहे, कशा प्रकारे दिले जाणार आहेत हे देखील याच्यामध्ये सविस्तर समजून सांगितलं जाईल आणि त्याच्याबद्दल सुद्धा आपण GR आल्यानंतर नक्की व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करणार आहोत. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि आपल्या YouTube चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.